लग्न समारंभ हा निर्विघ्नपणे पार पडो यासाठी सर्वजण प्रयत्न करत असतात, पण प्रयत्न करूनही काही ना काही विघ्न हे येतच असते. अशातच एक विघ्न नवरदेवासोबत घडलेलं आहे. त्या या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर नवरदेव स्टेजवर असताना फोटो काढत असताना त्याच्या डोळ्यामध्ये अचानक माशी जाते आणि माशी गेल्यानंतर प्रथमतः सर्व दचकतात आणि प्रथमतः नवरी नवरदेवाच्या डोळ्यात पाहू लागते आणि हे पाहिल्यानंतर सर्वजण भारावून जातात, कारण की लग्नाआधीच नवरी नवरदेवाची इतकी काळजी घेत असेल तर लग्नानंतर नवरी किती काळजी घेईल. लोकांनीही बरेच मजेशीर कमेंट केलेले आहेत आणि नेटकऱ्यांनीसुद्धा बऱ्याच कमेंट केलेल्या आहेत. लग्नाआधी जर नवरी नवरदेवाची इतकी काळजी घेत असेल तर लग्नानंतरही किती काळजी घेईल. आपणास या व्हिडिओबद्दल काय वाटत आहे हे आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.